पूर्णतः अभ्यास केला. त्यामध्ये लाभांश म्हणजे काय, लाभांशाचा अर्थ, लाभांशाची वैशिष्ट्ये, त्याच पद्धतीनं लाभांश बाबत कंपनी कायद्यातील तरतुदी, मग त्यामध्ये लाभांशाच्या स्रोताबाबत तरतुदी असेल, लाभांशाच्या घोषणेबाबत तरतुदी असेल, लाभांशाच्या वाटपाबाबतच्या तरतुदी असेल किंवा मागणी न केलेल्या लाभांशाबाबतच्या तरतुदी असेल, या घटकांचा अभ्यास केलेला होता. त्याच पद्धतीनं अंतिम लाभांश आणि अंतरिम लाभांश किंवा वार्षिक लाभांश आणि मध्यावधी लाभांश ह्या दोन संकल्पनांचा अभ्यास केलेला होता. आता याच्यातला असणारा या घटकातला शेवटचा घटक व्याज. मग व्याज म्हणजे काय, व्याज कशा पद्धतीने दिलं जातंय, व्याजाचा स्वरूप काय आहे आणि लाभांश आणि व्याज या दोन्हीतला नेमका फरक काय आहे, या घटकाचा अभ्यास आपण या ठिकाणी करायचा. आता व्याज आणि लाभांशाचा अभ्यास करत असताना जर आपण बघितलं तर हा दोन्हीही भांडवलाच्या वापरासाठी दिलेला मोबदला. बघा, लाभांश असेल अगर व्याज असेल, या दोन्हीमध्ये एक समानता एकच आहे की व्यावसायिकांना जे भांडवल वापरलेलं असतंय या भांडवलाच्या वापराचा जो मोबदला दिला जातोय हा मोबदला लाभांश आणि व्याजाच्या स्वरूपात असतो. मग यापूर्वी आपण लाभांश म्हणजे काय, तर व्यवसायाच्या मालकांना प्रामुख्यानं कंपनीचे जे मालक असतात ज्याला आपण भागधारक म्हणतोय, या भागधारकांनी कंपनीमध्ये भांडवल गुंतवणूक करून जी जोखीम स्वीकारली असते या जोखमीचा कंपनीच्या नफ्यातील जो हिस्सा भागधारकांना दिला जातो तो लाभांश म्हणतो. मग व्याज म्हणजे नेमकं काय आहे, व्याज कुणाला दिलं जातंय, व्याज कशा पद्धतीनं दिलं जातंय, तर व्याजाचा साधा सोपा अर्थ सांगितला जातोय, दुसऱ्याच्या निधीच्या वापरासाठी वापरकर्त्यांना दिलेला मोबदला. आता दुसऱ्याच्या निधीचा म्हणजे काय, तर हा निधी मालकाचा नसतोय, मालकाव्यतिरिक्त इतरांनी जो निधी दिलेला असतो. आपण जर भांडवलाच्या अनुषंगाने अभ्यास करायचं म्हणलं तर त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतंय कोणताही व्यवसाय करत असताना त्या व्यवसायामध्ये जसं मालकाचं भांडवल असतंय तसं मालकाव्यतिरिक्त इतरांचे काय भांडवल असतं. भांडवल पुरवठ्याच्या दृष्टीने जर आपण बघितलं कंपनीचं किंवा व्यवसायाचं तर प्रामुख्याने हे दोन गटात विभागलं जात असतंय. पहिला घटक असतोय तो कंपनीचे मालक आणि दुसरा असतोय तो कंपनीचे सावकार. म्हणजेच मालकीचे भांडवल आणि धनको.
म्हणजे व्यवसायाला लागणारं भांडवल हे काही स्वतः आणत असतोय तर काही सावकाराकडून घेतलं जातं. आता कंपनीच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर कंपनीचा मालक हा त्या कंपनीचा भागधारक असतो. तर कंपनीचे सावकार भागधारका व्यतिरिक्त जे असतील मग त्या ठिकाणी ठेवीदार असतील, कर्जरोखेधारक असतील, त्याच पद्धतीनं वित्तीय संस्था असतील किंवा या व्यतिरिक्त आपण जी कंपनीची देणी आहे मग ज्यांचा उधारीवर माल घेतलेला आहे, ज्यांचं बिलाचे पैसे देणं आहे, यासारखे जे घटक आहेत किंवा आपण या सगळ्याला सावकार म्हणतोय, धनको म्हटलं जात असतंय, यांचा सुद्धा व्यवसायात हितसंबंध घेतला जातो. आणि म्हणून या ठिकाणी आपण कंपनीच्या व्याजाच्या अनुषंगानं व्याजाचा अर्थ बघत असताना व्याज म्हणजे काय, तर दुसऱ्याचा निधी आपण आपल्यासाठी वापरतोय आणि याचा मोबदला म्हणून जो दिला जातोय त्याला व्याज असं म्हटलं जातं. म्हणजे या सगळ्यांचे पैसे आपण कंपनीच्या व्यवसायासाठी वापरत असतो, त्यांचं भांडवल आम्ही व्यवसायासाठी वापरत असतोय आणि मग या भांडवलाचा वापर केल्याबद्दल यांना जे काही दिलं जातंय त्याला व्याज म्हटलं जातं. तर मालकाला जे दिलं जात असतंय ते लाभांश म्हटलं जातं. कंपनीचे मालक हे कंपनीचे भागधारक असायचा आपण सविस्तर अभ्यास केला आणि म्हणून या ठिकाणी कंपनीच्या सावकारांना किंवा कंपनीच्या धनकोंना मग बऱ्याच वेळा याच्यात व्यापारी कर्ज सुद्धा येतंय. आता व्यापारी कर्ज जे आहे ह्या व्यापारी कर्जाचा समावेश ते कंपनीचे सावकारच असतात, पण यांना व्याज दिलं जात नाही.
कारण हे उधारीवर मालाची खरेदी विक्री असते, त्याचं स्वरूप वेगळ्या पद्धतीने असतं. आणि म्हणून या ठिकाणी आपण बघत असताना कंपनीच्या भांडवलाचा अभ्यास करत असताना कंपनीच्या मालकाव्यतिरिक्त, व्यवसाय मालकाव्यतिरिक्त इतरांचं जे भांडवल व्यवसायात गुंतलेलं असतं, या आपण इतरांचं जे भांडवल व्यवसायासाठी वापरत असतोय त्या भांडवलाला नियमित स्वरूपात जो मोबदला दिला जातोय त्या मोबदल्याला व्याज असं म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी कंपनीचे ठेवीदार असतील, प्रामुख्याने कंपनीच्या बाबतीत बोलायचं झालं व्याजाचा संबंध बघितला तर कंपनीचे ठेवीदार असतील, कंपनीचे कर्जरोखेधारक असेल, कंपनीने काही ठेवपावत्या विकल्या असतील, प्रामुख्याने यामध्ये जागतिक ठेवपावती, अमेरिकन ठेवपावती असेल, कंपनीनं विविध प्रकारच्या वित्तीय संस्थांकडून काही कर्ज घेतलं असेल, मग व्यापारी बँका असतील, आंतरराष्ट्रीय बँका असतील, राष्ट्रीयकृत बँका असतील, यांच्याकडनं काय भांडवल घेतलं असेल किंवा इतर काय प्रतिभूतींची विक्री करून, आता इतर प्रतिभूती म्हणजे कसं कंपन्या बॉन्डची विक्री करत असतात, ज्याला आपण बंधपत्र म्हणतो. म्हणजे मालका व्यतिरिक्त कंपनीच्या व्यवसायासाठी ज्या व्यक्ती जे घटक भांडवल पुरवठा करतात हे भांडवल दुसऱ्याच असते, कंपनीच्या मालकीचं नसते. पण त्या भांडवलाचा वापर कंपनी स्वतःच्या व्यवसायासाठी, स्वतःचा व्यवसाय वाढवण्यासाठी करत असते. आणि मग या जो भांडवलाचा वापर केला जात असतोय या भांडवलाचा काही ना काही मोबदला भांडवलदाराला देणं गरजेचं असतोय आणि हा जो मोबदला दिला जात असतोय त्यालाच आपण व्याज असं म्हणतो. म्हणजे या ठिकाणी व्याज हे कंपनीचं व्यावसायिक देणं होतं, तो कंपनीच्या व्यवसायाचा खर्च मानला जातो. हा खर्च शंभर टक्के मान्य केला जातो. म्हणजे आम्ही ज्यावेळी एखादा व्यवसाय करत असताना कोणाकडनं कर्जावर पैसे घेतोय, मग कर्जावर पैसे घेतल्यानंतर त्याच्या कर्जाची रक्कम तर आपल्याला परत द्यावी लागतेच, पण त्याच्यापेक्षा काही जादा रक्कम जी दिली जाते ते व्याज असते. आता ही जर फोड करायची झाली, उदाहरण सांगायचं झालं तर समजा या ठेवीदारांनी हे जे घटक आहेत यांनी कर्ज म्हणून जर समजा आम्हाला एक हजार रुपये किंवा एक लाख रुपये दिले असतील, हे कर्ज म्हणून दिलेले, आम्ही यांना परत देत असताना एक लाख रुपये देतोय, पण याच बरोबर काही जादा रक्कम दिली जात असते, यालाच व्याज म्हटलं जातं आणि ही टोटल परतफेड होते.
म्हणजे आम्ही कर्ज एक लाख रुपये घेतलं, परतफेड करत असताना मी एक लाख दहा हजार केली. मग हे जे जादा रक्कम केलेली आहे या रकमेला आपण आपल्या भाषेत व्याज असं म्हणलं जात असतंय. आणि हा दिलेला व्याज हे कंपनीचा व्यवसायाचा खर्च मानला जातो, तो खर्च म्हणून त्याला मान्यता मिळत असते. आता व्याजाचा जर आपण अभ्यास बघितला तर व्याज प्रामुख्याने निधीचा जो वापर करता असतो त्यांना दिलं जात असतं. मग तो म्हणाल की बाबा आपण जेव्हा बँकेत पैसे ठेवतो तेव्हा बँक आपल्याला व्याज का देते? तर आपण जेव्हा बँकेत पैसे ठेवून ठेवत असतोय त्यावेळेला आपल्याकडच्या परिस्थितीनुसार आपण हे पैसे बँकेच्या ताब्यात देतोय, बँक ते पैसे दुसऱ्याला कर्ज देण्यासाठी वापरतो. आणि म्हणून आपल्या पैशाचा, ठेवीदाराच्या पैशाचा वापर बँक स्वतःच्या व्यवसायासाठी करत असते आणि म्हणून बँका ठेवीदारांना व्याज देतात. जर आपण बँकेकडनं कर्ज घेतलं तर आपण हे पैसे बँकेचे असतात, हे पैसे आपण आपल्या स्वतःच्या गरजेसाठी वापरत असतोय आणि म्हणून आपण बँकेला व्याज देत असतो. म्हणजेच व्याजाचा साधा सोपा अर्थ सांगायचा झाला तर व्याज म्हणजे काय, तर दुसऱ्याचे पैसे स्वतःच्या कामासाठी वापरणं आणि या वापराचा मोबदला म्हणून आम्ही ज्याचे पैसे घेतले, ज्याचा निधी घेतलेला आहे त्याला जो मोबदला देतोय त्या मोबदल्यालाच व्याज असं म्हटलं जातं. आता या व्याजाचा जर आपण अर्थ बघितला तर व्याजाची काही ठळक वैशिष्ट्ये सांगितली जातात. यापैकी पहिलं काय सांगितलं जातं की ही कर्जाऊ भांडवलाची किंमत असते. आता कर्जाऊ भांडवलाची किंमत म्हणजे काय, तर आम्ही हे कर्ज घेतले आणि हे जे कर्ज घेतले ह्या कर्जाची परतफेड करत असताना आम्ही जे जादा दिलेलं आहे, हे जे जादा किंमत मोजलेली आहे या किमतीला व्याज म्हणजे दिसून येतं. आम्हाला कर्ज कधीही फुकट मिळत नाही, त्याचा मोबदला आम्हाला द्यावा लागतो. आणि हा जो मोबदला दिलेला आहे म्हणजे आम्ही कर्ज घेतलं एक लाख रुपये, परत करताना एक लाख दहा हजार रुपये दिलं, म्हणजे हे जे आम्ही पैसे वापरले या वापराची आम्ही जी जादा मोबदला दिला, जी किंमत दिली त्यालाच कर्ज असं म्हटलं जातं, व्याज असं म्हटलं जात असतंय. आणि या किमतीचाच वापर व्याज म्हणून केला जातो. हा व्यवसायाचा खर्च मानला जातो. म्हणजे व्यवसाय करत असताना व्यावसायिकानं दुसऱ्याचं भांडवल वापरलेलं असतं.
आणि त्याच्यातून व्यावसायिकानं काहीतरी नफा मिळवण्याचा प्रयत्न केला होता. आणि म्हणून त्या ठिकाणी जो वापरकर्ता आहे हा वापरकर्ता दुसऱ्याला जी जादा रक्कम देत असतोय त्यालाच व्याज म्हणलं जातंय. आणि म्हणून व्याजाचं पहिलं वैशिष्ट्य सांगितलं जातंय, व्याज ही घेतलेल्या कर्जा भांडवलाची किंमत असते, घेतलेल्या कर्जा व्याजाचा मोबदला. नंतरचं वैशिष्ट्य सांगितलं जातं जोखीम आणि व्याज. म्हणजे ज्या ठिकाणी जोखीम जास्त त्या ठिकाणी व्याज दर सुद्धा जास्त असतो. ज्या ठिकाणी जोखीम कमी त्या ठिकाणी व्याज दर कमी असतो. अगदी तुम्हाला खात्री करायची असेल तर तुम्ही एखाद्या वित्तीय संस्थेत जा आणि त्या ठिकाणी कर्जाचे व्याजदर जर विचारले तर तर ते व्याजदर सारखे नाहीयेत. तुम्ही जे कर्ज देत असताय, कर्ज देत असताना बऱ्याच वेळा जो सावकार असतोय हा सावकार काय करतोय, तुमच्या कर्जाला सुरक्षितता म्हणून तुमच्याकडनं काहीतरी तारण घेतो आणि मग त्या ठिकाणी कर्जाची जोखीम निश्चित होत असते. म्हणजेच एक प्रकारे ही सावकारानं घेतलेली जबाबदारी असते. तुम्हाला पैसे द्यायचे, तुम्हाला निधी द्यायचा आहे, हा निधी परत येईल का नाहीये याची त्याला शाश्वती नसते. आणि मग जर शाश्वती नसेल तर तो तुमच्याकडनं जादा मोबदला घेतो. या उलट जर त्याला खात्री असेल बाबा हे दिलेले पैसे आपल्याला परत येणार आहेत, यामध्ये जोखीम कमी आहे, तर तो व्याजदर कमी करत असतो. म्हणजे कर्जाचा आणि व्याजाचा थेट संबंध असतोय. ज्या कर्जामध्ये जोखीम जास्त असते त्या कर्जाचा व्याज जास्त असतोय. या उलट ज्या ठिकाणी जोखीम कमी असते त्या ठिकाणी व्याज कमी असलेले दिसून येते. म्हणजे या ठिकाणी कर्जाचा आणि व्याजाचा परस्पर संबंध. नंतर सांगितलं जातं कोणतंही व्याज देत असताना ते टक्केवारीमध्ये व्यक्त केलं जातं. टक्केवारी, आता टक्केवारी म्हणजे काय, तर तो दर शंभराशी निगडीत असतो. शंभरला किती टक्केवारी, त्याला शेकडेवारी सुद्धा म्हटलं जात असतंय, पर्सेंटेज म्हटलं जात असतंय. आणि हे पर्सेंटेज दाखवत असताना ते शंभर रुपयेशी किंवा शंभरच्या पटीत दाखवलं जातं. म्हणजे इथं जर आपण बघितलं एक लाखाला दहा हजार व्याज दिलं जात आहे, म्हणजे या ठिकाणी व्याजाचा दर सांगत असताना दहा टक्के. समजा हे जर समजा इथं आम्हाला पंधरा टक्के असेल तर या ठिकाणी आम्हाला द्यावं लागणार व्याज हे पंधरा हजार होणार, परतफेड होत असताना एक लाख पंधरा हजार होणार. म्हणजे व्याजदर दाखवत असताना कोणत्याही ठिकाणी व्याजदर हा टक्केवारी दाखवला जात असतोय, शेकडेवारीमध्ये असलेला दिसून येतो. पाच टक्के, सात टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के काय असेल तो. आणि म्हणून व्याजाचं प्रमाण सांगत असताना व्याज कसं दाखवलं जातंय तर व्याज हे शेकडेवारीमध्ये दाखवलं जात असते. पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के, अठरा टक्के, बारा टक्के, चौदा टक्के काय असेल तो. त्या ठिकाणी प्रामुख्यानं कर्ज देणारा आणि कर्ज घेणारा, मग त्याचं जोखीम किती आहे त्यानुसार देणाऱ्याला घेणाऱ्यांच्या चर्चेनुसार ते व्याजदर निश्चित होत असते. म्हणून व्याज हे टक्केवारी दाखवलं जातं. नंतर सांगताना सांगितलं जातं की व्याजाचा दर हा निश्चित असतो. एकदा आम्ही कर्ज घेतलं, कर्ज घेताना जो दर निश्चित केलेला आहे त्याच दरानं आम्हाला व्याज द्यावं लागतं. असं नाही होत की कर्ज घेताना आम्ही समजा पंधरा टक्के ठरवलं, कर्ज घेताना आम्ही व्याज पंधरा टक्के ठरवलं आणि इथं देताना चौदा हजार किंवा सोळा हजार दिले असं नाही. ते होतंय कधी, समजा आम्ही मुदतीत व्याज दिलं नाहीये आणि मग जर कर्जदाराला सावकारानं धनकोनं दंड व्याजाची आकारणी केली तर व्याज वाढतंय, पण दंड व्याज हे वेगळं असतं, त्याचाही दर निश्चित असतो. म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं प्रामुख्यानं तर त्या ठिकाणी व्याजाचा दर हा निश्चित असतोय. त्याचा उल्लेख तुमचं जे कर्जाचं करारपत्र आहे या करारपत्रात हा दर निश्चित केला असतोय आणि त्याच दरानं नियमितपणे व्याज द्यावं लागत असतं. तुमचा करार बदलला, व्याज दर बदलू शकतो. समजा तुम्ही तीन वर्षासाठी कर्ज घेतलं, कर्ज घेताना तुमचा करार दहा टक्क्याचा असेल तर तुम्हाला तीन वर्ष दहा टक्क्यानं व्याज द्यावं लागतं. तीन वर्ष झाल्यानंतर समजा तुमच्यात नवीन करार झाला आणि या नवीन करारात तुमचा व्याज दर बदलला तर त्यावर तो बदललेल्या व्याजदरानं व्याज द्यावं लागतं. म्हणजे ते व्याज त्या ठिकाणी सावकार किंवा धनको आणि ऋणको, धनको म्हणजे कर्ज देणारा, ऋणको म्हणजे कर्ज घेणारा, या दोघांच्यात जो करार होत असतोय या करारात ठरलेल्या दरानुसार आम्हाला त्या ठिकाणी व्याजाचा दर निश्चित होतो.
नंतर सांगितलं जातं, व्याजाचा आणि नफ्या तोट्याचा कोणताही संबंध नाही. समजा तुम्ही कर्ज घेतलं व्यवसाय करत असताना आणि व्यवसाय करताना कर्ज घेतलं, कर्ज घेतल्यानंतर कर्ज घेणाऱ्याला सावकाराला लक्षात आलं की अरे यांना आपल्या कर्जावर आपल्या पैशावर जास्त नफा मिळवलाय, म्हणून तो तुम्हाला जास्त व्याज मागू शकत नाही. त्याच पद्धतीनं कर्ज घेताना समजा कर्मधर्म संयोगानं तुमचा व्यवसाय तोट्यात गेला, तुम्ही सावकाराला सांगू शकत नाही की बाबा माझा व्यवसाय तोट्यात गेलाय आणि मी व्याज देऊ शकत नाही. या ठिकाणी धनकोची भूमिका एवढीच असते की मी तुला पैसे दिलेत, तू काय केलंयस, काय झालंय, तुला फायदा झालाय का तोटा झालाय याच्याशी मला काहीही देणं घेणं नाहीये. माझा जो ठरलेला दर आहे या दरानं माझं मला व्याज आलं पाहिजे. याच्यात तुझ्या व्यवसायाच्या नफ्या तोट्याचं, तुझ्या व्यवसायात काय झालंय याच्याशी माझं कोणतंही देणं घेणं नाही. म्हणजेच या ठिकाणी व्यवसायाला भरमसाठ नफा झाला, सावकार जास्त व्याज मागू शकत नाही, व्यवसाय पूर्ण तोट्यात गेला तरी त्या ठिकाणी तो व्याजात बदल करत नाही. म्हणजे व्याजाचा आणि व्यवसायाच्या नफा तोट्याचा कोणताही संबंध नसतो. त्याच पद्धतीनं दिलेलं व्याज हा व्यवसायाचा खर्च मानला जातो. म्हणजे त्या ठिकाणी आपण म्हणू शकत नाहीये की बुवा आपण जसं एखाद्या नोकराचा पगार भागवतोय, आपण व्यवसायाचं जागा भाडं भागवतोय, व्यवसायाचं लाईट बिल भागवतोय, कामगारांची देणी भागवली जातात, व्यवसायातील खरेदी मालाचा जो खर्च मानला जातोय, जो वाहतूक खर्च मानला जातोय, तसंच दिलेलं व्याज हा सुद्धा एक व्यवसायाचं कर्ज मानलं, व्याज खर्च मानला जातो. हा शंभर टक्के खर्च मानला जातो. म्हणजेच या ठिकाणी हा एक व्यावसायिक खर्च, कारण का हा मूलभूत खर्च असतोय. जर आपल्याकडे निधी नसेल आपण व्यवसाय करू शकत नाही, आणि मग जेव्हा आपल्याला निधीची कमतरता असते तेव्हा आपण सावकाराकडनं धनकोकडनं कर्ज घेत असतोय. आणि मग हे घेतलेलं जे कर्ज आहे या कर्जावर जो मोबदला दिला जातोय, भांडवलाचं जी किंमत दिली जाते हे व्याज असतंय, आणि हा दिलेला व्याज हा व्यवसायाचा खर्च मानला जात असतोय, तो खर्च मान्य केलेला असतो. म्हणजे या ठिकाणी हे एक व्यवसायाचं नियमित स्वरूपाचं देणं मानलं जातं.
आणि हे देणं द्यावंच लागत असतंय. आपण काल बघत असताना एक मुद्दा बघितला होता, लाभांश वाटपाच्या बाबतीत जर बघितलं तर तो मुद्दा लाभांश वाटपाबाबत मनाई कधी होते, तर जर कंपनीनं सावकारांचं कर्ज घेतलं असेल, ठेव स्वीकारले असेल, बंधपत्रांची विक्री केली असेल आणि याच्यावरचं व्याज देण्यापूर्वी जर कंपनी लाभांश वाटप करत असेल तर त्या लाभांश वाटपाला मनाई होऊ शकते, ते लाभांश वाटप बेकायदेशीर होऊ शकते, संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई होऊ शकते, लाभांशाची वसूल होऊ शकते. म्हणजेच आम्ही व्याज देण्या अगोदर लाभांशाचं वाटप करू शकत नाही. पहिलं देणं व्याजाचं आणि मग राहिला तर नफा. म्हणजे या ठिकाणी आपण बघितलं तर व्याज हे नफा काढण्यापूर्वीच देणं. आता आपण व्याज या संकल्पनेचा अभ्यास केल्यानंतर जर आपण या दोन्हीमध्ये व्याज आणि लाभांश याच्यात काय फरक आहे का किंवा ह्या दोन्ही सारख्याच आहेत या घटकात सुद्धा आपण अभ्यास करणार आहोत. म्हणजे लाभांश आणि व्याज दोन्हीही भांडवलाचा मोबदला आहे, पण दोन्ही भांडवलाचा मोबदला असला तरी याच्यात बराचसाच फरक दिसतो. आता हा फरक काय दिसतोय, आपण जर इथे बघितलं लाभांश हे मालकाला दिलेला मोबदला असतोय तर व्याज हे सावकाराला दिलेला मोबदला. बघा फरक बघत असताना हे मालकाला दिलं जातंय, हे सावकाराला दिलं जातंय, हा फरक आहे याच्यात. नंतर सांगत असताना याचा दर हा अनिश्चित असतो, या ठिकाणी दर निश्चित असतो. म्हणजे लाभांश हा व्यवसायाच्या मालकाला दिला जातोय तर व्याज हे व्यवसायाच्या सावकाराला दिलं जातं. लाभांशाचा दर हा अनिश्चित असतोय तर व्याजाचा दर हा निश्चित असतो. नंतर फरक सांगत असताना खर्चाचं स्वरूप, हा खर्च नाही, हा व्यावसायिक खर्च. म्हणजे लाभांश वाटप हा कंपनीचा खर्च नसतोय, तर कंपनीच्या नफ्यातील हिस्सा असतो. हा खर्च नाहीये. नफा निश्चित झाल्यानंतर आपण भांडवलावर मालकाला लाभांश देतो. तर व्याज हा व्यवसायाचा खर्च मानला जात असतोय, हा खर्च शंभर टक्के मान्य केला जातो. आणि त्यामुळं कंपनी ज्यावेळेला व्यवसायाची भांडवल रचना करत असते त्यावेळेला मालकीचे किती असावं, सावकार किती असावं याच्यात मेळ घालण्याचा प्रयत्न केला. नंतर सांगत असताना देयता ही लाभांशाची देयता ही अनिश्चित आहे, तर व्याजाची देयता ही निश्चित आहे. व्याज हे द्यावंच लागतंय, पण लाभांशाच्या बाबतीत नफा झाला तर लाभांश दिला जातोय, नफा नाही झाला, नफा पुरेसा नसेल तर लाभांश देण्याचं रद्द होऊ शकतं. पण व्याज मात्र तुमचा नफा हो अगर न हो, तोटा हो, काहीही झालं तर व्याज हे तुम्हाला द्यावंच लागतंय. हे कंपल्सरी सक्तीचं देणं आहे, हे ऐच्छिक स्वरूपाचं. कंपनीला भरपूर नफा झाला, पुरेसा नफा झाला, कंपनी आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल, कंपनीनं सर्व देणी भागवले असतील तर त्याच वेळेला लाभांश दिला जातोय, पण व्याज मात्र हे तुम्हाला द्यावंच लागतंय. त्या ठिकाणी कंपनीला नफा हो किंवा तोटा हो. आता परतावाचं स्वरूप, आता परतावाचं स्वरूप बघत असताना लाभांश हा मालकीच्या भांडवलाचा, तर व्याज हे कर्जावर भांडवलाचं. म्हणजे कंपनीच्या मालकाला जो परतावा दिला जात असतोय त्याला लाभांश म्हटलं जातंय, तर कंपनीच्या कर्जावर भांडवलाला जो परतावा दिला जातोय त्याला म्हटलं जातं. त्यानंतरचा फरक सांगत असताना लाभांश हा कंपनीचं आर्थिक वर्ष झाल्यानंतर दिला जात असतोय, तर व्याज हे नियमित स्वरूपात मग त्या ठिकाणी तुम्ही जे कर्ज घेताना जो करार झालेला आहे दर तीन महिन्याला, सहा महिन्याला काय असेल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी व्याज दिलं जात असतंय. पण लाभांश मात्र कंपनीचं आर्थिक वर्ष पूर्ण झालं, कंपनीचे आर्थिक पत्रक पूर्ण झाली, कंपनीची नफ्याची परिस्थिती पाहून लाभांश दिला जातो. नंतरचा फरक सांगत असताना लाभांश हा कंपनीच्या नफ्यातील हिस्सा आहे. कंपनीला जो नफा झालेला असतोय या नफ्यातील हिस्सा लाभांश म्हणून मालकाला दिला जातो. व्याज मात्र कंपनीच्या नफ्याच्या अगोदर काढलं जात असतंय. म्हणजे कंपनीचे आर्थिक पत्रक तयार करत असताना हा कंपनीचा व्यावसायिक खर्च मानला जात असतोय आणि हा खर्च केल्यानंतर नफा निश्चित होतोय, तर लाभांश हा नफा निश्चितीनंतर केला जातो. म्हणजेच हा लाभांश आणि व्याज यामध्ये असणारा फरक आहे. या ठिकाणी तुमचा एस पीचा घटक चिटणीसाची कार्यपद्धती याच्यातला लाभांश आणि व्याज हा घटक संपले. आता परीक्षेच्या दृष्टीने जर बोलायचं झालं तर परीक्षेत प्रामुख्यानं याच्यावर फरकाचे दोन मुद्दे येतात. पहिला फरक लाभांश आणि व्याज, आणि दुसरा फरकाचा मुद्दा होतोय मध्यावधी लाभांश किंवा लाभ वार्षिक लाभांश, अंतिम लाभांश आणि अंतरिम लाभांश. या ठिकाणी ज्यावेळा फक्त लाभांश शब्दाचा उल्लेख केला जातोय त्यावेळेला तो अंतिम लाभांश असतोय, वार्षिक लाभांश. जोपर्यंत त्याच्यात स्पष्ट स्वरूपात मध्यावधी किंवा अंतरिम हा शब्द येत नाही तोपर्यंत ज्या ज्या वेळेला लाभांश या संकल्पनेचा उच्चार असतोय त्या त्यावेळेला तो लाभांश अंतिम लाभांशाबाबत चर्चा असते. जर तिथं खास करून अंतिम लाभांश, मध्यावधी लाभांश हा उल्लेख असेल तर ती संकल्पना वेगळी असते. आपण या संकल्पनेचा अंतिम लाभांश आणि अंतरिम लाभांश किंवा वार्षिक लाभांश आणि मध्यावधी लाभांश त्या दोन्हीतला असणारा अर्थ आणि त्या दोन्हीचा फरक या घटकाचा अभ्यास यापूर्वी केलेला आहे.